रोज सकाळी उठल्यावर सगळ्यांचा महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे भाजीला काय करू. तीच ते भाजी खाऊन कंटाळा आली असेल आणि नवीन काहीतरी ट्राय करायचं असेल तर नवीन भाज्या तर काही नसतात, पण आहे त्या भाजीमध्ये नवीन कसं करायचं ते आज आपण पाहणार आहोत. रोजची भाजी पण साधी, सोपी आणि चवदार अशी. तर या इथे मी एक पालकची मध्यम आकाराची जुडी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. त्यानंतर त्याला धुतल्यानंतर बारीक असं चिरून घेतलेलं आहे. सोबतच यामध्ये टाकत आहे मुठभर इतकं कोथिंबीर, चार मध्यम आकाराचे बटाटे त्याला उकडून घेतलेलं आहे आणि त्याची साल काढून घेतलेली आहे, ते आपल्याला किसून यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला पावडर मसाले टाकायचा आहे. तर पावडर मसाल्यांमध्ये चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि त्याचबरोबर चमचाभर लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड आणि तसेच चवीपुरतं मीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी याला छान चटपटीत चव येण्यासाठी अर्धा चमचा चाट मसाला आणि दोन चमचा इतकं खलबत्त्यात ठेचून घेतलेला आलं लसणाचं पेस्ट टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच साधारण दीड कप इतकं इथे मी बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. दोन चमचे इतकं तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. बेसन पीठ लागेल तसं टाकायचं, एकदाच टाकायचं नाही. याला बाइंडिंग येईल इतपत आपल्याला हे बेसन पीठ टाकायचं आहे, जास्तीचं एकदाच टाकायचं नाही. छान असं गोळे बनतील, याचे कोफ्ते बनतील इतपत आपल्याला पिठाचा वापर करायचा आहे. जास्तीचा वापर करताल तर पिठाळ हे कोफ्ते लागू शकतात. आणि तर या ठिकाणी तुम्ही जर पिठाचा कमी वापर करताल तर कोफ्त्याचा आकार व्यवस्थित येणार नाही. आता कोफ्ते छान नरम होण्यासाठी यामध्ये दोन चिमूट इतकं खाण्याचा सोडासुद्धा टाकून घेतलेला आहे, नाहीतर आतमधून गच्च राहू शकतात. त्यासाठी दोन चिमूट इतकं आपल्याला खाण्याचा सोडा टाकणं गरजेचं आहे. आता पाण्याचा हात लावायचा आणि छान या पद्धतीने गोल गोल असे बॉल्स किंवा कोफ्ते तयार करून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जितपत छोटे मोठे आकार आवडतात त्यानुसार हे कोफ्ते तयार करून घ्यायचं आहे. तर तेल आधीच गरम करायला ठेवलेलं होतं, तेल छान मध्यम गरम झालेलं आहे आणि आता मध्यम गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमचा वगैरे लावायचा नाही आणि थोडंसं आकार धरलं की छान आलट पलट करून एकसारख्या रंगावर लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर हे कोफ्ते असंही खायला छान लागतात, नक्की ट्राय करून पहा. सगळे शिल्लक राहिलेले कोफ्ते याच पद्धतीने तळून घेतलेले आहे. तर मी केलेल्या कोफ्त्यामध्ये तर अर्धे तर खाण्यातच गेले, कारण सगळ्यांना खूप आवडलं होतं. तर या ठिकाणी आता हे कोफ्ते बाजूला ठेवूया, भाजीला आता वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल आणि तीन मध्यम आकाराचे कांदे उभ्या फोडीत चिरून घेतलेलं होतं परतून घेऊया. छान असं हलकंसं परतून झालं की दोन चमचे इथे मी फुटाण्याची डाळ आणि दोन चमचे पांढरे तीळ टाकून घेतलेलं आहे. सोबतच इथे मी दोन चमचे इतकं सुक्या खोबऱ्याचा किस सुद्धा टाकून घेतलेला आहे. आठ ते दहा काळी मिरी, दोन हिरव्या वेल आणि त्याचबरोबर पाच ते सहा इथे मी लवंगासुद्धा टाकून घेतलेला आहे. ते सुद्धा सोबतच परतून घेऊया. थंड झालं की एक दोन चमचे पाणी टाकून बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपले जे कोफ्ते आहेत अगदी मस्त मौसूद असे झालेले आहे. वरतून आवरण थोडेसे क्रिस्पी आणि आतून मौसूद असे हे कोफ्ते तयार झालेले आहेत. जेव्हा आपण रश्श्यामध्ये टाकतो त्यावेळेस छान असे हे मौसूद कोफ्ते तयार होतात. तर या ठिकाणी इथे वाटणसुद्धा मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. भाजीला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये साधारण पाच चमचे तेल आणि अर्धा चमचा जिरे यामध्ये टाकून घेतलेला आहे. एक तमालपत्र तोडून टाकलेला आहे. एक दालचिनीचा तुकडा सुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर इथे तयार करून घेतलेली जे प्युरी होती ते टाकून घ्यायचं आहे. आता छान असं हे कांद्याची प्युरी परतून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा आणि छान असं परतून घ्यायचं आहे. आता हे प्युरी किंवा वाटण तुम्ही जास्त वेळ परतून घेताल तर भाजीला छान अशी चव येते. तर साईडला तेल सुटू लागलं की त्यावेळेस आपल्याला टाकायचं आहे टोमॅटोची प्युरी. तर मी थोडंसं ओबडधोबड असं टोमॅटो मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. साधारण दोन मध्यम आकाराचे पिकलेले टोमॅटो मिक्सरला फिरून घेतलेला आहे किंवा तुम्ही चॉपरमधून सुद्धा काढून घेऊ शकता. यामध्ये टाकण्यासाठी काही पावडर मसाले घेतलेले आहे. तर दीड चमचा लाल मिरची पावडर, चमचाभर धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा हळद आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. हे सगळे पावडर मसाले आता आपल्याला वाटणामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि सोबतच आपल्याला थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायचं आहे. आलं लसणाचं ठेचून घेतलेलं ठेचा इथे आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर मी बॉल्समध्ये म्हणजेच कोफ्तेमध्ये सुद्धा टाकून घेतलेले होते आणि आता आपल्याला रश्श्यामध्ये सुद्धा हे सगळं टाकायचं आहे. सोबतच चवीपुरतं मीठ म्हणजे वाटणाला जेवढं मीठ लागते तेवढं टाकून घ्यायचं आहे आणि एक मोठा चमचा लोणी इथे मी टाकून घेतलेला आहे. झाकण लावून एखाद मिनटं वाफून घेतलेला आहे. तेल साईडला सुटू लागतो तेव्हा समजायचं आपले पावडर मसाले छान असं शिजल्या गेलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आता गरजेनुसार आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी सुरुवातीला साधारण वाटीभर पाणी टाकून एखाद मिनटं छान असं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आता इथे मी साधारण एक दीड ग्लास इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला हे सगळं रस्सा किंवा वाटण छान असं उकळून घ्यायचं आहे. आता हे रश्श्याला छान उकळी आली की यामध्ये दोन चमचे इतकं कसुरी मेथी हातावर चुरून टाकायचा, म्हणजे त्याचा छान असा फ्लेवर भाजीमध्ये उतरतो. आता या रश्श्याला किंवा वाटणाला उकळी आलं की यामध्ये तयार करून घेतलेले जे कोफ्ते आहेत ते टाकून घ्यायचं आहे. कोफ्ते टाकल्यानंतर एक दोन मिनटं आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण थोडंसं सुरुवातीला जास्तीच ठेवायचं, जेणेकरून हे कोफ्ते शिजल्यानंतर हे रस्सा किंवा हेच वाटण जे आहे थोडंसं दाटसर होतो. तर या ठिकाणी आता एक पाच मिनटं आपल्याला हे शिजून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता कोफ्ते छान असं शिजल्या गेलेले आहेत, मऊसूद असं तयार झालेले आहेत. मस्त इथे इथे आपली भाजी तयार झालेली आहे. या रोजची भाजी सगळ्यांना आवडेल असा प्रकार आहे. नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार.